दहा दिवसात मोठा बदल घडणार आहे, तरीही हार मानू नका. राहूला हावी होऊ देऊ नका, जी तुमच्या मागे सतत कट रचत आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात काही लोक असे असतील जे तुमच्या सुखदुःखात सहभागी असतील, पण काही लोक फक्त तुमच्या पतनाची वाट पाहत असतील. अशा तंत्रमंत्र करणाऱ्या लोकांपासून सतर्क राहा, विशेषतः पुढील दहा दिवसांत, कारण या दहा दिवसात मोठा बदल घडणार आहे. मी तुम्हाला त्या कपटी स्त्रीचे नावही सांगणार आहे जिला तुम्ही कधीच ओळखले नसेल, पण जी तुमच्या मागे सतत कट रचत आहे. या बदलाच्या काळात शनिदेव आपली स्थिती बदलणार आहे. शनी त्यांच्या कुंभ राशीमधून मीन राशीत प्रवेश करणार असून तिथे ते तब्बल अडीच वर्ष राहतील. त्यामुळे तुमच्या जीवनात मोठे सकारात्मक बदल घडणार आहे. तुम्हाला जे यश मिळवण्यासाठी मोठ्या अडचणी आल्या ते यश आता सहज मिळू लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, पूर्वी ज्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागायची, आता त्या गोष्टी सहज साध्य होतील. जर तुम्ही पूर्वी दहा रुपये कमावण्यासाठी प्रयत्न करत असाल तर आता लाखो रुपये कमविण्यासाठी प्रयत्न करायला हवा. मोठ्या संधी तुमच्या दारात येऊन उभ्या राहतील, फक्त त्यांचा फायदा घ्या. तुमची मानसिकता मोठी ठेवा, छोट्या गोष्टींचा विचार करत बसू नका. तुमच्या आयुष्यात काही लोक असेही असतील जे महिन्याला दहा ते बारा हजार कमावतात आणि त्यात समाधानी असतात. पण तुम्ही वेगळे आहात. तुम्हाला मोठे यश हवे आहे, तुम्हाला आयुष्यात मोठे काहीतरी करायचे आहे. तुमची इच्छा आहे की तुम्ही लक्झरी आयुष्य जगावे, पण घरगुती जबाबदाऱ्या आणि अडचणी तुम्हाला थांबवत असतील तरीही हार मानू नका, कारण मेहनत करणाऱ्या लोकांना नेहमी यश मिळते. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील दहा दिवसात काही मोठ्या संधी तुमच्या समोर येतील. मात्र या कालावधीत तुम्हाला आळस दूर करावा लागेल. जर तुम्ही आळस केला तर तुमची ही संधी वाया जाईल. शनी ग्रह जेव्हा चांगली स्थिती निर्माण करतो तेव्हा राहू ग्रह मध्ये येऊन तुम्हाला आळस देतो, ज्या कारणाने तुम्ही मेहनत करणं सोडून देता आणि यश तुमच्या हातातून निसटून जातं. त्यामुळे राहूला हावी होऊ देऊ नका, आळस टाळा आणि मेहनतीला प्राधान्य द्या. ब्रह्मांडाचे एक साधे तत्व आहे, तुम्ही ज्या गोष्टींवर विश्वास ठेवता आणि ठामपणे विचार करता त्या तुमच्या जीवनात सत्य होतात. त्यामुळे नकारात्मक विचार सोडून द्या, सत्य, धन, यश आणि आनंदाबद्दल विचार करा.
जर तुम्ही मनात एखादी चांगली गोष्ट सतत ठेवाल तर ती गोष्ट लवकरच तुमच्या जीवनात सत्यात उतरेल. म्हणूनच मोठ्या गोष्टींचे स्वप्न पहा, कारण ज्यांचे विचार मोठे असतात त्यांचे यश देखील मोठे असते. सिंह राशीच्या लोकांनो, पण काय करावे हे मन आहे ना? होय, हेच मन आहे जे अस्वस्थ राहते. मला माहीत आहे तुमच्यापैकी जवळपास नव्वद टक्के लोकांचे मन खूप अस्वस्थ राहते. दहा टक्के लोकांचे थोडे बरे असते, पण बहुतांश लोक मानसिक अशांततेने त्रस्त असतात. मग आपल्या मनाला शांत ठेवण्यासाठी काय करावे? मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला तुमचे मन शांत ठेवायचे असेल तर काही गोष्टी पाळल्या पाहिजे. सर्वप्रथम, जर तुम्ही मनावर विजय मिळवला तर समजा तुम्ही खूप शक्तिशाली होणार आहात. हे मनच माणसाला सर्वत्र खाली खेचते, पण जर तुम्ही या मनावर नियंत्रण ठेवले तर तुम्ही अत्यंत बलवान बनू शकता. मनावर नियंत्रण कसे मिळवायचे? त्यासाठी काही गोष्टी पाळाव्या लागतील. सिंह राशीच्या लोकांनो, प्रथम इतरांच्या कामात हस्तक्षेप करू नका जोपर्यंत कोणी तुमची मदत मागत नाही. होय, तुम्हाला कोणाच्याही कामात दखल द्यायची नाही जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही. दुसरे म्हणजे लोकांना माफ करायला आणि काही गोष्टी विसरण्याची सवय लावून घ्या. हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण माणूस राग, द्वेष आणि सुडाच्या भावनेने स्वतःचेच नुकसान करतो. तिसरे, ओळख मिळवण्याच्या इच्छेपासून दूर राहा, पण असे काम करा की तुमची स्वतःची चांगली ओळख निर्माण होईल. प्रतिष्ठा आणि सन्मान यासाठी कृती हाच एकमेव उपाय आहे. चौथे, मत्सराच्या भावनेपासून दूर राहा. अनेकदा इतरांना यशस्वी होताना पाहून आपल्याला जळफळाट होतो, पण ही भावना स्वतःसाठी हानिकारक आहे. त्यामुळे तुमचे स्वतःवर लक्ष केंद्रित करा. पाचवे, स्वतःला कोणत्याही परिस्थितीत सामावून घ्यायची कला शिका. तुम्ही गरीब असाल तरी हरकत नाही, श्रीमंत असाल तरी हरकत नाही. परिस्थिती काहीही असो, मेहनत सुरू ठेवा. तुम्ही अशा ठिकाणी जा जिथे तुम्हाला आराम मिळत नाही, पण तरीही त्या परिस्थितीत स्वतःला सामावून घ्या.
सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात जर अशी स्त्री असेल जी तुमच्याशी सलोख्याने वागत नाही, तुमच्या घरात, नातेवाईकांमध्ये किंवा शेजारी राहत असेल आणि तुमच्याशी स्पर्धा करत असेल, तर तुम्ही तिच्यापासून सावध राहा. कारण अशी स्त्री तुमच्या यशाचा द्वेष करते आणि तुमचं नुकसान करण्यासाठी तांत्रिक उपायांचा वापर करू शकते. त्यामुळे घरात सतत भांडणं, मुलांना होणाऱ्या आजारपण, अचानक येणाऱ्या समस्या, नुकसान, व्यवसायातील अपयश अशा गोष्टींना तुम्हाला सामोरे जावे लागू शकते. अनेक वेळा असंही होतं की जी व्यक्ती समोर हसून बोलते तीच तुमच्या मागे तुमच्या नावाने अपशब्द बोलते आणि तुम्हाला बदनाम करण्यासाठी प्रयत्न करते. आणि हे लक्षात ठेवा, प्रत्येकाला दुसऱ्याच्या यशाचा हेवा वाटतो, मग तो सख्खा भाऊ असो, बहीण असो, शेजारी असो किंवा कोणीही असो. जर तुम्ही तुमच्या भावापेक्षा पुढे गेला तर त्याला हेवा वाटतोच, पण काही लोक हेवा करताना त्याचे खुले प्रदर्शन करत नाही, तर काही जण तुमच्या पायाखालची जमीन काढण्यासाठी षड्यंत्र करतात. सिंह राशीच्या लोकांनो, ज्याला बदलता येत नाही त्याला स्वीकारायला शिका. हे जीवनाचे सत्य आहे. तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक काम घेऊ नका. म्हणजेच जितके करू शकता तितकेच करा, नाहीतर तुम्ही स्वतःचा मानसिक आणि शारीरिक थकवा वाढवून घ्याल. तुमच्या मनाला कधीही रिकामे ठेवू नका. काही ना काही चांगले काम करत राहा. भजन ऐका, कीर्तन करा. जर वेळ असेल आणि काही काम नसेल तर मंदिरात जा. सकारात्मक आणि उंच विचार असलेल्या लोकांच्या संगतीत राहा. चांगल्या लोकांसोबत राहिलात तर तुमचे विचारही सकारात्मक होतील. कधीही कोणतेही काम पुढे ढकलू नका. ज्या गोष्टी तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागू शकतो त्या आताच करा. रोज ध्यान करा, मंदिरात जा, आरती करा. धर्माशी संबंधित गोष्टींमध्ये रस घ्या आणि हो, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, राधे राधेचा जप करा. जर तुम्ही राधे राधेचा जप करत राहिलात तर तुमच्या आयुष्यात सर्व काही योग्य मार्गाने घडेल. हे सर्व तुम्ही आत्मसात केले तर तुमचे जीवन उत्तम होईल, हे निश्चित. सिंह राशीच्या लोकांनो, व्यवसायात जोडीदार निवडताना सर्व गोष्टींचा नीट विचार करावा. महिलांना त्यांच्या कामात उत्साह वाटेल आणि ऑफिसमध्ये एखादे महत्त्वाचे प्रोजेक्ट पूर्ण करण्यात यश मिळेल. नवीन अनुभव मिळू शकतात. कोणाच्याही बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्यामुळे नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यात काही पैसे खर्च होतील.
आर्थिक स्थिती सामान्य राहील, पण अनावश्यक खरेदी टाळा. व्यापारी लोकांनी जोखमीचे निर्णय घेऊ नयेत, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे. कोणत्याही क्षणी एखादा नातेवाईक अचानक घरी येऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या दिनचर्येत बदल होऊ शकतो. घरगुती गोष्टींमध्ये सावधगिरी बाळगा, कारण काही अनपेक्षित अडचणी वाढू शकतात. आज कोणतेही काम करण्यास हरकत नाही, पण संभ्रमाची स्थिती निर्माण होऊ शकते. मात्र शहाणपणाने निर्णय घेतल्यास सर्व व्यवस्थित होईल. मित्रांकडून चांगली बातमी मिळू शकते. खर्चांवर नियंत्रण ठेवा. व्यापारात अचानक काही समस्या येऊ शकते. जमिनीत गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर योग्य विचार करूनच निर्णय घ्या.